नमस्कार, मी गुरुवर्य सत्यमभाऊ पाटील. बऱ्याच जणांचे प्रश्न होते की घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप येते, ती कशामुळे येते, का येते? त्याच्यावरती आपण एक छोटासा उपाय करूया, जेणेकरून घरामध्ये ऊर्जा ती येणार नाही. काय करायचंय, सुवासिनींनी दररोज सकाळी आंघोळ झाल्यावरती जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो त्याच वेळेस उंबरा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. उंबऱ्याच्या दोन्ही बाजूला हळदी कुंकाचे चिन्ह काढून त्याच्यावरती थोडीशी साखर ठेवायची व अक्षदा व्हायची. अगरबत्ती दाखवून आपल्या इष्टदैवतेचं नाव घेऊन बोलायचंय की घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आली नाही पाहिजे, घरातली लक्ष्मी घरात स्थिर राहिली पाहिजे व घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर गेली पाहिजे, असं बोलायचंय. दुसरी गोष्ट, अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी दोन लिंब घ्यायचे, त्याला मध्यभागी चिरून दोन्ही साईडला हळदी कुंकू लावून दोन बाजूला उंबऱ्याच्या ठेवून द्यायचंय. त्याच्यावरती कापूर प्रज्वलित करून मनातली इच्छा बोलायची, आपल्या इष्टदैवताचं नाव घ्यायचंय व म्हणायचंय की घरामधली नकारात्मक ऊर्जा सगळी बाहेर होते, घराचा पाया, घराचा उंबरा हा मजबूत राहू दे. दुसऱ्या दिवशी ती लिंब घरावरनं 3 वेळा उतरवायची व वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे. नक्की करून बघा. जय काळेश्वरी.